नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vivekeducationwani या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत परिसर अभ्यास भाग एक इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील धडा क्रमांक तेरावा अन्न टिकवण्याच्या पद्धती या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय प्रश्नोत्तरांसहित. तर चला बघूया. प्रश्न क्रमांक एक, काय करावे बरे? अ. पापड सादळले आहेत, काय करावे बरे? उत्तर, दमट झालेल्या पापडांना उन्हात वाळवण्यासाठी ठेवावे. तीन चार दिवस कडक ऊन लावल्यावर हवाबंद डब्यात घट्ट बंद करून ठेवावेत. आ. आंबा, कैरी, आवळा, पेरू अशी फळे तर मटार, मेथी, कांदा, टोमॅटो अशा भाज्या ठराविक काळात भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. ते वर्षभर वापरायचे आहेत. काय करावे लागेल? उत्तर, आंब्याचा रस काढून वाळवून ठेवता येतो. आंबा पोळीही बनवता येते. कैरी, आवळा यांची लोणची, मुरांबा असे प्रकार बनवून ठेवता येतात. कैरी, आवळा, पेरू यांची सरबते व जॅम देखील बनवता येतो. मटार सोलून त्याचे दाणे फ्रीज करता येतात. मेथीपासून ठेपले, मुठिया असे पदार्थ करून ती टिकवता येते. टोमॅटोचा सॉस, टोमॅटो प्युरी, दाट रस अशी उत्पादने बनवण्यात येतात. कांदा वाळवून कोरड्या जागी योग्य प्रकारे साठवून ठेवता येतो. बारीक कापलेला कांदा तळून ठेवल्यास पुष्कळ दिवस टिकतो. अशा पद्धतीने आपण वर्षभर वापरू शकतो. पुढचा प्रश्न, जरा डोके चालवा. शेवया अनेक दिवस चांगल्या राहतात. शेवयांची खीर लवकरच खराब होते, असे का होते? उत्तर, शेवया उन्हात वाळवून तयार केलेल्या असतात. त्यात पाण्याचा अंश नसल्याने त्या अनेक दिवस चांगल्या राहतात. परंतु शेवयांची खीर दुधात बनवलेली असते. दूध टिकाऊ नसल्यामुळे खीर लवकरच खराब होते. प्रश्न क्रमांक तीन, चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा. अ. पदार्थ उकडतो तेव्हा त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश होतो. उत्तर बरोबर. आ. सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होत नाही. उत्तर चूक. याचे योग्य उत्तर आहे सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होते.
ई. उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले पदार्थ वर्षभर वापरता येत नाहीत. उत्तर चूक. याचे योग्य उत्तर आहे उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले धान्यासारखे पदार्थ वर्षभर वापरता येतात. ई. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब मिळते. उत्तर चूक. याचे योग्य उत्तर आहे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला थंडावा मिळतो. प्रश्न क्रमांक चार, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. अन्न कोणकोणत्या पद्धतीने टिकवले जाते? उत्तर वाळवणे, थंड जागी ठेवणे, उकळणे, हवाबंद डब्यात ठेवणे आणि अन्न परिरक्षक वापरणे अशा विविध पद्धतीने अन्न टिकवले जाते. आ. खराब झालेले अन्न आपण खाण्याचे का टाळतो? उत्तर खराब अन्नाचा वास आणि स्वरूप दोघेही बिघडलेले असते. अशा अन्नाच्या सेवनाने पोटदुखी, जुलाब, उलट्या होऊ शकतात. कधीकधी खराब अन्नाला बुरशी लागते. या सर्व कारणांमुळे आपण <clears throat> खराब झालेले अन्न खाण्याचे टाळतो. ई. फळांचे मुराब्बे का केले जातात? उत्तर फळे जास्त काळ टिकत नाहीत, त्यावर सूक्ष्मजीव किंवा बुरशी वाढू लाग शकते. फळे टिकवायची असल्यास त्यात साखरेसारखे परिरक्षक घालून ती टिकवता येतात. म्हणून हंगामानंतरही तशाच चांगल्या स्वादातील फळे खाण्यासाठी फळांचे मुरांबे केले जातात. ई. परिरक्षकांचा वापर कशासाठी करतात? उत्तर जे अन्नपदार्थ टिकवता येत नाहीत ते पदार्थ परिरक्षकांमुळे जास्त काळपर्यंत टिकवता येतात. खराब होणारे अन्नपदार्थ हंगामानंतरही टिकवलेल्या स्वरूपात राहावेत यासाठी परिरक्षकांचा वापर केला जातात. ए. मसाल्याचे विविध पदार्थ कोणते? ते वनस्पतींचा कोणता भाग आहेत? उत्तर धणे, दालचिनी, लवंगा, वेलची, जायफळ, जिरे, काळी मिरी, तमालपत्र असे मसाल्याचे विविध पदार्थ आहेत. दोन. धणे, जिरे, काळी मिरी या वनस्पतींच्या बिया आहेत. खोडाची साल, जाड साल आपण दालचिनी म्हणून वापरतो. तमालपत्र हे पान आहे, तर लवंगा या फुलाच्या सुकलेल्या देठापासून तयार होतात. वेलची, जायफळ ही त्या झाडांची फळे आहेत.